अभी आएंगे तो इतना ही ठंडा होगा।
नर्मदे हर. इथं हे वाघमुख आहे आणि इथं गोमुख आहे.
कितनी भी गर्मी इतना ही ठंडा होगा। ऐसा नहीं.
नर्मदा परिक्रमेचा 15व्या दिवसामध्ये हे गोदावरी, गुप्त गोदावरी तीर्थ आहे आणि ह्या इथे शेजारीच त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर.
कि आपको ठंड लगेगा.
हे बघा, आपल्या नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर महादेव मंदिराचे नाव.
नाव दिसतंय का? हा?
हे ज्योतिर्लिंग.
हा? हा, तू दिसतोय मला.
नर्मदे हर.
काळा फडकं गुंडाळले डोक्याला.
नर्मदे हर. इथं सिद्धेश्वर महादेव मंदिर.
ठीक आहे नंदी.
आणि पलीकडे नर्मदा नदी.
हा?
नर्मदे हर, नर्मदे हर.